राधे राधे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर नेहमीसारखी आजही मी तुमच्यासाठी एक पारंपरिक रेसिपी घेऊन आलेली आहे. त्याचं नाव आहे कापण्या. तर हे तुम्ही नाव कधी ऐकलेलं आहे का? तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहेत बाजरीचं पीठ आणि 1 टेबलस्पून गव्हाचं पीठ आणि थोडंसं आपण इथे घेणार आहे डाळीचं पीठ. कापण्या म्हणजे याच्यात जास्त प्रमाणात बाजरीचं पीठच यूज केल्या जातं, पण ह्या थोड्याशा कुरकुरीत होण्यासाठी हे जे दोन पीठ आहेत ते आपण इथे ॲड केलेले आहेत. तर माझी आजी, काकू, मी लहान होते तेव्हा हे खूप बनवायचे. आताच्या काळात कापण्या एवढं कोणी बनवत नाही. तर फक्त मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि मलाही या खायला आवडतात म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासाठी ते घेऊन आलेली आहे. हे तीनही पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि अगदी थोडंसं चवीसाठी फक्त मीठ टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करून झाल्यानंतर याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे गुळाचं पाणी. तर ते कसं बनवायचं, 1 ग्लास किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी पाणी घ्यायचे, ते उकळू द्यायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जेवढा गोडपणा पाहिजे त्याच्यानुसार गूळ हा ॲड करायचा आहे. मग गूळ ॲड केल्यानंतर तो गूळ विरघळू द्यायचा आहे आणि ते पाणी व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मग ते पाणी आपण हे जे पीठ मिक्स केलेलं आहे त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर हे पाणी एकदाच सगळं टाकून घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं करून हे पाणी याच्यात ॲड करत जायचं आहे आणि जे आपलं पीठ आहे ते तिंबून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यात तीळही ॲड करू शकता. तर पहिले थोडं पाणी टाकायचं आहे आणि मग हे जे पीठ आहे मिक्स करून भिजवायचं आहे. मग थोडंफार पाणी कमी जास्त वाटत असेल तर ते तुम्ही हळूहळू ॲड करत जा. तर एकदाच जे आपलं पूर्ण पाणी आहे ते टाकू नका. बाजरीचं पीठ असल्यामुळे त्याला पाणी हे खूप जास्त लागणार नाही आहे, खूप जास्त पाण्याची गरज हे पीठ भिजवण्यासाठी नसते. तर आता आपलं पीठ हे व्यवस्थित इथे भिजवून झालेलं आहे. हे पीठ तुम्ही खूप जास्त पातळ भिजू नका, थोडंसं घट्टच ठेवा, कारण आपण जेव्हा त्या कापण्या बनवू तर त्या खूप पातळ अशा नाही झाल्या पाहिजे. जर पातळ झालं तर मग त्या खूप कडक होतात आणि म्हणजे त्या खायलाही त्याचा खूप त्रास होतो. हे आपलं पीठ अर्धा किलो तरी झालं असेल, याच्या भरपूर कापण्या होतात. तुम्हाला जास्त याची गरज नसेल तर याच्यापेक्षा कमी तुम्ही भिजवून घ्या.
आणि हे सगळं पीठ भिजवल्यानंतर तुम्ही याला थोडं टेस्टही करून पाहू शकता. जर पाण्याची गरज असेल किंवा पिठाची गरज असेल तर तेही वरून आपल्याला ॲड करता येतात. तर ह्या कशा बनवायच्या, तर नॉर्मल आपण जसं शंकरपाळ्यासाठी जसे एक पोळी लाटून घेतो तशी ही नॉर्मल एक पोळी लाटून घ्यायची आहे. हलक्या हाताने आणि मध्ये मध्ये थोडं पीठ लावत ही पोळी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. याला लाटताना म्हणजे ही खूप जास्त पातळ बनवू नका, कारण कापण्या खूप जास्त कडक होऊन मग त्या दाताने तुटतही नाही, एवढ्या कडक त्या पातळ जर केल्या तर होतात. तर आता ही आपली इथे व्यवस्थित पोळी लाटून झालेली आहे, थोडीशी जाडच ठेवलेली आहे. आणि जसे आपण शंकरपाळे बनवतो तशा आकाराचे ह्या कापण्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. तुम्हाला जो आकार याचा आवडत असेल तो केला तरी चालेल, पण पहिले असंच करायचे, शंकरपाळ्यासारखंच हे बनवायचे, म्हणून आम्हीही त्याच टाईपमध्ये याचा जो आकार आहे तो करून घेत आहे.
एवढे छोटे कशाला, मोठे मोठे कर ना.
आई इथे थोडंसं छोटे छोटे छोटं म्हणजे त्याचा स्क्वेअर बनवते आहे, पण पहिले जेव्हा मी खायची तर आजी वगैरे करायचे तेव्हा त्याचा हा आकार जरा मोठा असायचा.
बाजरीच्या पिठाचे शंकरपाळे है ना?
ही खूप झटपट अशी रेसिपी आहे. 15-20 मिनिटात तुम्ही बनवून हे सगळं जिकडे तिकडे करू शकता आणि पौष्टिकही आहे आणि म्हणजे याने शरीराला काहीच त्रास होणार नाही आहे.
हा ना, कापण्या आणि त्यांना असंच.
फक्त जेवढं आपण हे तळून घेऊ तेवढंच याचा थोडासा ड्रॉबॅक आहे, बाकी याच्यात शरीराला त्रास होण्यासारखं आपण काहीच वापरलेलं नाही आहे. तर इथे आता हे सगळे जे आहे ते आपण असं शंकरपाळ्यासारखं बनवून घेऊ आणि इकडे तेल इथे आपण गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथे तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि तेल गरम झालं हे कसं चेक करायचं हे तुम्हाला माहितीच आहे.
काही झालं असेल तर मग
तर चांगलं गरम होऊ द्यायचं आहे तेल, मग त्या व्यवस्थित तळल्या जातील.
टाकू ना. बरोबर.
तर आता हे 1-2 कापण्या टाकून आपण बघितलेल्या आहे आणि आता ह्या आपल्या कापण्या पूर्णपणे तळायला रेडी आहेत.
वड्या केल्यावर काहीतरी काय त्याच्यामुळे पातळ करावं थोडं कडक.
करून तुम्ही ह्या लगेच तळू शकता. एकदम सगळ्या करून मग सगळ्या तळणं याचाही काही प्रॉब्लेम होत नाही. तळल्या तळल्या ह्या लगेच कडक होत नाही, थोड्या वेळाने ह्या थोड्याशा कडक होतात. आणि जर तुमच्या घरी कोणी म्हातारे असतील, आजी आजोबा वगैरे, त्यांना जर चावणार नसेल तर हे जे आपण कापण्या केल्या त्याचं जे पोळी लाटली ती बऱ्यापैकी जाड करायची, म्हणजे त्या कापण्या ह्या नरम होतात. आणि थोडंसं मीडियम फ्लेमवरच ह्या तळून घ्यायच्या आहे. तर इथे आपल्या कापण्या चांगल्या प्रकारे आता तळलेल्या आहे आणि खूप खुसखुशीत कुरकुरीत अशा झालेल्या इथे ह्या दिसत आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.